New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
विजापूर जिल्ह्यातील खोडबागी येथे राहणारे हनुमंत चलवादी आणि त्यांचं कुटुंबीय सध्या इचलकरंजीत कलानगर परिसरात वास्तव्यास आहे. हे कुटुंबीय बांधकाम साईटवर काम करतात. हनुमंत यांचा मुलगा दिलीप चलवादी यांचा शिवाप्पा चलवादी यांची मुलगी मल्लवा हिच्याशी विवाह झाला होता. या विवाहानंतर पतीसह सासरकडील मंडळी वारंवार मल्लवाचा किरकोळ कारणावरून वाईट शिवीगाळ करून मानसिक शारीरिक छळ करत होते. या छळाला कंटाळून मल्लवानं राधाकृष्ण चौक परिसरातील एका बांधकाम साईटवर सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साडीनं गळफास घेऊन आत्महत्या केली होती. मल्लवाचा छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी शिवाप्पा चलवादी यांच्या फिर्यादीनुसार पोलिसांनी सासरकडील सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. यापैकी सासरे हनुमंत चलवादी, सासू यल्लवा चलवादी, पती दिलीप चलवादी आणि दीर आनंद चलवादी या चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयानं त्यांना अठरा मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या गुन्ह्यातील राजू चलवादी आणि प्रियंका चलवादी यांचा शोध सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितलं.